आत्तापर्यंत मुक्तसंवादामध्ये इकडे तिकडे वाकडे तिडके, कुठेतरी काहीतरी चुकतंय हा मुद्दा मांडला गेला नव्हता. तो आतापर्यंत छाप पडलेले शब्द यामध्ये ते ते वृत्त त्याचे स्कॅन कॉपी देऊन त्यावरची आपली निरीक्षणं व्यक्त करणे असे आतापर्यंत चालू होते. परंतु आज कल्पना अशी आली की ह्यावर एखादा ऑडिओ बनवावा किंवा ध्वनिफीत बनवावी, कारण एकाच दिवशी दररोज बहुधा अशाच वेदनादायी बातम्या कानावर येत असतात, ज्यामध्ये एकीकडे आपण विकसित भारताची स्वप्न बघत आहोत किंवा नेते मंडळी ती स्वप्न आपल्या क्षमता लक्षात न घेता दाखवत असतात आणि सर्वसामान्यांच्या समोर एक प्रकारचा वेगळाच असा मुद्दा सारखा घोषित करत असतात आणि त्यामागे प्रचाराचा जास्त असा अधिवास आपल्याला आढळतो. कारण प्रत्यक्षामध्ये कुठलीही व्यवस्था, भ्रष्टाचार बाजूला ठेवा, परंतु एखादी यंत्रणा व्यवस्था सुखरूपपणे व्यवस्थित नियोजन करून केली आहे असे दिसत नाही. त्यामुळेच अनेक अपघात घडतात. त्या अपघातामध्ये माणसं मरतात, त्यांना काहीतरी 5 लाख 2 लाख मृतांना आणि जखमींना 50,000 किंवा काही असे देऊन बोळवण केली जाते आणि सर्वसामान्य जनता देखील तो मुद्दा लवकरच विसरून जाते. पण खरोखर आपल्याला आत्मनिरीक्षण करायला हवे अशी सध्याची गंभीर परिस्थिती आहे. आणि एकंदरच आपण सुबुद्ध नागरिक निर्माण करायला अक्षम्य असा अपराध करत आलो आहोत असंच म्हणावं लागेल. कारण कायदे पाळले जात नाहीत, कायदे पाळले त्यांना उलट जास्त त्रास, अशा तऱ्हेच्याच अनेक अनुभवांच्या साखळ्या आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ, हल्लीच्या कालच्या किंवा आसपासच्या काल परवाच्या वर्तमानपत्रातल्या या बातम्या बघा. पहिली बातमी नवले पूल पुण्यामधला, त्यामध्ये कायमच अपघात होत असतात त्यासंबंधी आहे. आणि त्या दिवशीचा अपघात तर भयानक होता. एखाद्या बॉम्बस्फोटात माणसं मरावी तशी 8 किंवा 9 माणसं मृत पावली, कित्येक जखमी झाली. आगीचे गाड्या एकमेकांवर ट्रेलरवर आदळून किंवा ट्रेलर गाड्यांवर आदळून अक्षरशः त्यांचा चक्काचूर झाला. माणसं मरतात एखाद्या किड्या मुंगीसारखी, पण त्याचे कोणालाच काही नाही. तर ह्या अशा अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न विचारणारे ते वृत्त डोळ्यात अंजन घालणारे होते. कारण शहर नियोजनाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची काळजी या बाबतीत घेतलेली दिसत नाही. विकास विकासाच्या नावाखाली माणसांची आयुष्य भकास करण्याचाच उद्योग सुरू आहे की काय असेच या वृत्तावरून वाटते. आणि त्या तऱ्हेचं जे कोणी डिझाईन त्या पुलाचं केलं असेल त्याला जबाबदार धरायला नको का, हा मुद्दा. पण तात्पुरती काहीतरी मलमपट्टी केली जाते, उपाय शोधतोय, उपाय चालू आहेत, अशा तऱ्हेच्या समित्या नेमून वगैरे सगळ्यांना याची सवय झाली. दुसरी बातमी, माणसांच्या आरोग्याविषयी आपण किती निष्काळजी आहोत त्याचे दर्शन घडवणारी आहे. 26 रुग्ण एका शासकीय किंवा म्युनिसिपाल्टीच्या दवाखान्यात हॉस्पिटलमधून रात्री खाली पडले अशा तऱ्हेचं ते वृत्त आहे. ते वृत्त खरोखर संतापजनक आहे.
हॉस्पिटलचा कारभार तरी अत्यंत काळजीपूर्वक करायला हवा याचे कोणाला पडलेलेच नाही. वॉर्ड एक रिकामा असून एकाच कॉटवर दोन दोन रुग्ण ठेवल्यावर रात्री झोपेमध्ये ही माणसं बिचारी पडली, त्यांना जखमा झाल्या, त्याचं काय? पण कोण लक्षात घेतो? अशा तऱ्हेचं ते वृत्त आहे. तिसरं वृत्त दादरसारख्या एका महत्त्वाच्या उपनगरामध्ये किंवा मुंबईच्या भागामध्ये काय अवस्था आहे, एकंदर सार्वजनिक वाहतूक, अस्वच्छता आणि कायद्याचे पालन न करणे, वाहतूक कोंडी आणि एकंदरच पुनर्विकास होणाऱ्या उत्तुंग अशा इमारतींचे काम, काही पेंडिंग पुनर्विकासाच्या समस्या, अशा सफेरीवाल्यांचा त्रास, अशा तऱ्हेचं ते वृत्त आहे. महानगर म्हणून आपण मिरवतो, मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून मिरवतो, पण त्याचा उपयोग काय? काही नाही. कारण ही जर अशी अवस्था दादरसारख्या महत्त्वाच्या अशा भागाची असेल तर बाकीच्यांचं काय? याकडे कोणीही काहीही लक्ष देत नाही. थोडक्यात या तीन वृत्तांवरून आपल्याला लक्षात येतं की आपण कुठलीही व्यवस्था व्यवस्थितपणे राबविण्यात अक्षरशः नालायक ठरत चाललो आहोत. हे बोलणं कदाचित कठोर वाटेल, पण ते सत्य आहे. याचीच प्रचिती दिवसेंदिवस येणाऱ्या बातम्यांमुळे, घटनांमुळे आपल्यासमोर येत असते. अजूनही एक अशीच बातमी आहे, पण तिचा आत्ता उल्लेख करणं म्हणजे खरोखर पुनरुक्तीच होईल. तर अशा तऱ्हेचं जे काही घडत आहे त्याला जबाबदार कोण? केवळ सत्ता मिळवली की सारं काही झालं आणि लोकांच्या डोळ्यावर धूळ फेकली की झालं, हे बरोबर नाही.
त्यामुळे विकसित भारत करण्याची स्वप्ने बाजूला ठेवून एखादं घर जसं साफ करून छानपैकी बनवलं जातं तशी सारी व्यवस्था यंत्रणा केली पाहिजे, हेच या मुक्तसंवादातून सांगायला हवं. पण करणार काय, शेवटी कलयुग आहे. माणसं माणूसपण विसरत चालली आहेत, त्याला आपण काय करणार आणि कोण लक्षात घेणार? धन्यवाद.